साप्ताहिक धनगर शक्ती पेपरचं सहाय्यक आयुक्त मिनगिरे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. आज साप्ताहिक धनगर शक्ती पेपरचं प्रकाशन समाज कल्याण नांदेड येथे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे साहेब यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. सहाय्यक आयुक्त साहेबांनी धनगर शक्ती पेपरचं प्रकाशन करत पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्यात. यावेळी नांदेड जिल्हा प्रतिनिधी धम्मदीप भद्रे कांडाळकर, जनतेचा आवाज 24x7 news मुख्य संपादक प्रदीप मगरे, अश्विन गर्धनमारे पत्रकार आदी जण उपस्थित होते.
नमस्कार, जय भीम. मी धम्मदीप भद्रे कांडाळकर, धनगर शक्ती नांदेड जिल्हा प्रतिनिधी तथा जनतेचा आवाज नायगाव प्रतिनिधी, Republican Party of India Athawale गट व्यापारी आघाडी नांदेड जिल्हा अध्यक्ष. काम करत असताना मी नांदेड जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्याचे प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे स्वाधार असो, मी सातत्यानं समाज कल्याण नांदेड येथील सहाय्यक आयुक्त आदरणीय आमचे मार्गदर्शक शिवानंदजी मिनगिरे साहेब यांच्याशी मी संवाद साधून विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. तरी सरांनी आतापर्यंत त्यांच्या पदाचा कुठलाही आम्हाला मनामध्ये गर्व न बाळगता छोट्याशा कार्यकर्त्याला त्यांनी एक संधी देऊन त्यांना आपलं समजून मला एक या ठिकाणी मार्गदर्शन करतात. तरी तळागाळामधून कुठलाही कार्यकर्ता असतो किंवा जिल्ह्यामधून कुठलाही एक सामाजिक कार्यकर्ता असतो, त्यांनी चांगल्या मोलाचे त्यांनी मार्गदर्शन देत असतात, त्यांनी प्रश्न सोडवतात. आदरणीय सर यांनी असंच प्रेम राहण्यासाठी मी आज दीपावलीनिमित्त त्यांना एक मिठाई पेढे त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी मी एक शुभेच्छा देऊन प्रयत्न केलेला आहे. आणि आज साप्ताहिक धनगर शक्ती पेपर हे चॅनल पेपर आज या ठिकाणी सरांच्या हस्ते मी या ठिकाणी धनगर शक्ती या ठिकाणी प्रकाशन केलेलं आहे. तरी सर, आमच्या पेपरला आपण पुढील वाटचालीस शुभेच्छा द्यावत अशी मी विनंती करतो.
नमस्कार, जय भीम. मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेडच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच धम्मदीप भद्रे हे एक म्हणजे सामाजिक कार्यकर्ते म्हणून तर आहेतच, पण रामदासजी, सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांचे सच्चे कार्यकर्ते, त्यांचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. तसेच त्यांनी सामाजिक न्याय विभागाच्या ज्या काही योजना असतील त्या योजना गरजू लाभार्थ्यांपर्यंत आणि जनतेपर्यंत, ज्या तळागाळातील लोकांना शासनाच्या योजनेची आवश्यकता आहे अशा लोकांपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचा प्रयत्न ते करत असतात. विविध विद्यार्थ्यांचे प्रश्न ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. विविध विद्यार्थ्यांना वसतिगृहात ॲडमिशन असो, त्यांची शिष्यवृत्ती असो, स्वाधार योजना असो, अशा अनेक प्रश्नांच्या माध्यमातून ते सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात. आणि तसेच घरकुल योजना असेल, महामंडळाची योजना असेल, सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजनेच्या अनुषंगाने ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात.
धम्मदीप भद्रे यांच्या साप्ताहिक धनगर शक्ती आणि जनतेचा आवाज या दोन्हीही, म्हणजे एक साप्ताहिक आहे आणि एक न्यूज चॅनल आहे, त्या दोन्हीही यांना मी शुभेच्छा देतो माझ्याकडून. खरोखरच जे साप्ताहिक आहे, साप्ताहिकेच्या माध्यमातून शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे मी त्यांना खूप खूप त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.